नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मुंबईचं एक वेगळंच नातं संपूर्ण जगाने पाहिलेलं आहे आणि मुंबईमधून, महाराष्ट्रामधूनच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये मातोश्रीचं महत्त्वही लोकांना माहीत आहे. अशातच जी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना स्थापन केली आणि त्या शिवसेनेने भाजपला लहानाचं मोठं केलं महाराष्ट्रामध्ये, त्याच भाजपने उद्धव ठाकरेंना डावलायचा प्रयत्न सुरू केला. त्याचमुळे उद्धव ठाकरेंना मोठा निर्णय घ्यावा लागला आणि अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाला पुन्हा एकदा सत्तेची हाव सुटली आणि पुं-, संपूर्ण शिवसेनाच फोडण्याचा त्यांनी डाव आखला आणि तो यशस्वी झाला. ठाकरेकडील आज चिन्ह आणि धनुष्यबाणही गेलेलं आहे आणि याचं कारण आहे त्यांचे सहकारी चाळीस आमदार आणि तेरा खासदार. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्याकडलं चिन्ह सर्व गेलेलं असताना सुद्धा ठाकरे भाजपला जोय डोईजड झालेले आहेत. त्यातच राज ठाकरे यांचे सुपुत्र amit Thackeray माहीम दादर या मतदारसंघातून निवडणुकीला सामोरे जात आहेत. महाविकास आघाडीविरुद्ध महायुतीचा सामना जोरदार रंगत असतानाच या ठिकाणी भाजपने हात वर केलेले आहेत. भाजपकडून अमित ठाकरेंना पाठिंबा तर शिंदेना साथ देणाऱ्या सदा सरवणकर यांच्यावरती आता तोंडघशी पडण्याची वेळ आलेली आहे. बातमीही तशीच आहे. काल सदा सरवणकर दादर माहीम या ठिकाणी कोळीवाड्यामध्ये गेले असता त्या ठिकाणी महिलेने त्यांना चिडून दारावर सुद्धा येऊ दिलं नाही, दारातूनच हाकलून लावलेला आहे. या ठिकाणी मराठी माणूस हा उद्धव ठाकरेच्या बाजूने असताना दिसत आहे. सदा सरवणकर यांच्यावरती ठाकरेंना सोडून मोठा पश्चाताप करण्याची वेळ आल्याची सध्या तरी दिसून येते. मुख्यमंत्री Eknath Shinde दबाव टाकून त्यांना फॉर्म अर्ज मागे घ्यायला सांगितला, तेही त्यांनी ऐकलं नाही. एकीकडे राज ठाकरेही रुसून बसलेले आहेत, त्यामुळे आता सदा सरवणकर यांचा मोठा पेच प्रसंग उभा राहिलेला आहे. दादर माहीमची जनता ही सदा सरवणकर यांना दारात येऊ देत नसल्याचं कालचा व्हिडिओ आणि एक वादग्रस्त पोलीस स्टेशनमध्ये महिलांनी केलेली तक्रारसुद्धा आता त्या ठिकाणी चर्चेचा विषय ठरलेला आहे. म्हणजेच मुंबईमधून ठाकरेंची साथ सोडणे सदा सरवणकर यांना चांगलंच महागात पडताना दिसत आहे. दादरमधून कोण निवडून येईल हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. मात्र सदा सरवणकर यांनी चूक केली का ठाकरेंना सोडून, तेही आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. जय महाराष्ट्र.